शिरपूरमध्ये वृद्धाची निर्घृण हत्या, मारेकरी फरार, पोलीस तपास सुरू. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील पाडोदा येथे मध्यरात्री एका वयोवृद्ध व्यक्तीची धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गोपाल सिंग परदेसी मृत वृद्धाचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांकडून मारेकऱ्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोपाल सिंग परदेसी हे घरात एकटेच झोपले असता मारेकऱ्यांनी त्यांना लक्ष्य केले. त्यांची पत्नी उपचारासाठी बाहेरगावी असल्याने मारेकऱ्याने याचाच फायदा घेत त्यांची निर्घृणपणे हत्या केली. हत्या केल्यानंतर मारेकरी घटनास्थळावरून पसार झालाय. घटनेची माहिती मिळताच धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी विविध तपास यंत्रणांना पाचारण करण्यात आले. थाळनेर पोलीस ठाण्याचे अधिकारी मारेकऱ्याचा शोध घेण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करत आहेत. या घटनेमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलीस सर्व बाजूंनी तपास करत असून लवकरच मारेकऱ्याला अटक करून या हत्येमागील रहस्य उलगडण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.